प्रीतजडलीहृदयी भाग पस्तीस. मागील भागात. हो सर, चांगलंच बघितलंय त्यांना. पुन्हा आयुष्यात कधी गैरवर्तन करणार नाहीत आता. कबूल केलंय त्यांनी. परबसाहेब म्हणाले तसं समोरून फोन ठेवल्याचा आवाज आला आणि परबसाहेबांनी एक सुस्कारा टाकला. तुषारला आता काव्याची काळजी वाटत होती. कशी असेल ती आता? काय करत असेल? काही खाल्लं असेल का तिने? ओ नो, दुपारचे टॅबलेट पण होते तिला. तिने घेतले असतील का? त्याच्या मनात आता फक्त काव्याचेच विचार येत होते. आता पुढे. भाई, काय झालं? तुषारच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह पाहून त्याच्या केबिनमध्ये समोरच्या खुर्चीत बसलेल्या रवीनं विचारलं. नथिंग. तुषार खुर्चीला रेलून काव्याचाच विचार करत होता. भाई, काय झालंय? तू काहीच सांगत नाहीस मला. दूर असलो तरीही मी तुला चांगला ओळखतो. तू नक्कीच अस्वस्थ आहेस. रवीने तुषारकडे पाहत विचारलं. काही नाही रे, विचार करत होतो. भाई, तुझी तब्येत तर नीट आहे ना? नाही म्हणजे तू आणि विचार करणं शक्यच नाही. तुझे decision direct on the spot असतात. मग कसला विचार करतोस? रवीला तुषारचं आश्चर्य वाटलं. पहिल्यांदा तो त्याला असं विचारात पडताना पाहत होता. Let's go home now. बोलतच तो खुर्चीतून ताडकन उठून उभा राहिला. अरे पण भाई, म्हणजे तुला एक महत्वाची मीटिंग होती ना? रवी जरा भीत भीतच बोलला, पण त्याने त्याचं बोलणं इग्नोर केलं. त्याने त्याचं जर्किंग अंगावर चढवलं आणि डोळ्यावर गॉगल चढवला. तो त्याच्या केबिनच्या बाहेर पडला सुद्धा. रवीला तर त्याचं वागणं आज वेगळंच जाणवत होतं. काय झालं याला? हा नक्की तुषार देसाईच आहे ना? यार, कधीच मीटिंग न चुकवणारा आज सरळ मीटिंग कॅन्सल करतोय. रवी विचारात पडला होता. जेव्हा तो भानावर आला, तुषार केबिनमध्ये नव्हता. ओय भाई, अरे मला तरी घेऊन जा सोबत. तो पण पळत मग तुषारच्या मागे गेला. तुषार गाडीत बसला होता. त्याने गाडी चालू केली. रवी तसाच त्याच्या मागे मागे बाहेर गेटपर्यंत आला होता. तुषारने गाडी टर्न करून रवीसमोर आणली आणि ते दोघे गाडीत बसून निघून गेले. गाडी वेगाने चालू होती. तुषार समोर बघून ड्राईव्ह करत होता आणि रवीला काहीच बोलत नव्हता. त्याच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता, म्हणून रवी पण मग गप्पच होता. काही अंतर पार करून गेल्यावर गाडीने तिची दिशा बदलली. भाई, आपण नक्की कुठे चाललोय? गाडीचा रस्ता चेंज झालेला पाहून रवीने विचारले.
तुला असं वाटतं का मला त्रास दिलेल्या लोकांना मी सोडून देईन? तुषार वेगात ड्राईव्ह करत होता. नो बाई, तुम्ही त्याचा डबल करून त्याचा हिशोब चुकता करता. रवी असंच हसत तुषारकडे पाहत बोलला. मग असंच समज की मी माझा हिशोब चुकता करायला आलोय. तुषार बोलला आणि त्याने त्याच्या गाडीची स्पीड वाढवली. रवी फार घाबरला होता. भाई स्पीड कमी कर ना. तो गाडीत असूनही खूप घाबरला होता. पण तुषारचा वेग कमी झाला नाही. असा कोणता हिशोब लावायचा राहिलाय भाई? तू तुझ्या जीवाची पण पर्वा करत नाहीस. कमीत कमी माझा तरी विचार कर. मी आता सिंगल नाही रे. माझ्या मागे माझी बायको पण आहे. रवी घाबरून जे वाटेल ते बोलत होता. मनात उगीच आपण याला ऑफिसमध्ये भेटायला आलो. त्याला त्याच्यावर पश्चाताप होत होता. थोड्याच वेळात गाडी एका ठिकाणी येऊन पोहोचली. तसा तुषार वेगाने गाडीतून खाली उतरला. रवी पण त्याच्या पाठोपाठ खाली उतरला. ते दोघे त्या पोलीस स्टेशनवर आले होते जिथे साक्षी आणि जावेदला कैद करून ठेवलं होतं. परब साहेब त्यांच्या टेबलवर बसले होते. ते खाली बघून एका केसची फाईल पाहत होते. खूप दिवसापासून ते त्या फाईलवर काम करत होते, पण त्यांच्या हाताला अजूनही काही प्रूफ लागत नव्हतं. अरे ही रेड कलरची फाईल कधी क्लोज होते रे? काही ना काही गुंता लांबतच चाललाय. परब साहेब शेजारील कोटमाळीला बोलले. रेड फाईलचं काही माहीत नाहीये, पण किडनॅपिंगचं काय झालं? एक मोठा आवाज तिथे ऐकू आला तशा सगळ्यांच्या नजरा आवाजाच्या दिशेने गेल्या. अरे सर तुम्ही आणि इथे? या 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 ना. परब साहेबांनी त्यांच्या डोक्यावरची कॅप काढून काखेत घेतली आणि स्वतः उठून त्यांनी त्या व्यक्तीला शेकहँड केला. तो तुषार होता. त्याच्यासोबत त्याने रवीला देखील शेकहँड केला. दोघे पण परब साहेबांच्या केबिनमध्ये बसले. काय मग, कबूल केला का जबाब? तुषारने परब साहेबांकडे पाहत विचारलं. नाही सर, अजून तरी ते दोघं काहीच सांगायला तयार नाहीत. लवकरच आम्ही त्यांच्याकडून सर्व काही काढून घेऊ. तुम्ही निवांत राहा, परब साहेब म्हणाले. शेजारी बसलेल्या रवीला आता समजलं होतं की तुषार एवढ्या वेगाने का आला ते. हवं तर तुम्ही स्वतः त्यांच्यासोबत बोलू शकता. तुम्हाला समोर पाहून ते स्वतः काहीतरी बोलतील. परब साहेबांनी रवी आणि तुषारला त्या ठिकाणी नेलं जिथे साक्षी आणि जावेद दोघेही बंद होते. एक लेडी इन्स्पेक्टर साक्षीला आणि जावेदसाठी जेंट्स ट्रीट करत होते. दोघांची पण वाईट दशा झाली होती. गाल सुजले होते, त्याबरोबर तोंडही सुजून लाल झालं होतं. ए बोल की, का केलं तिला किडनॅप? त्या लेडीने पुन्हा साक्षीचे केस ओढून धरले आणि तिच्या दोन कानाखाली वाजवून दिल्या. वैतागली होती ती तिला विचारून. शेवटी तिने तिच्या वर्दीचा नियम पाळला. जावेदची पण सेम तशीच दशा होती. तेवढ्यात तिथे तुषार आणि रवी हजर झाले.
तुषारची नजर जावेदवर पडली. त्यांना तुषारला काहीतरी सांगायचं होतं. सर, मी सर्व सांगतो, पण फक्त तुमच्याच जवळ. पण प्लीज यांना थांबायला सांगा. जावेद विव्हळत बोलला. तुषारने त्या पोलीस इन्स्पेक्टरकडे पाहिलं तसं परब साहेबांनी त्याला डोळ्यांनी थांब असं खुणवलं. तसं तो पोलीस मारायचं थांबला. सर, हे सर्व साक्षीमुळे झालं आहे. तुम्ही साक्षीला त्या दिवशी रंगेहात पकडलं म्हणून साक्षीने पुढे असा प्लॅन केला. जावेद साक्षीकडे पाहत बोलला. काय प्लॅन होता तुमचा? तुषार म्हणाला. त्या दिवशी त्या लॉजवर काव्या आणि तुम्ही दोघे आला होता तेव्हा मी त्याच लॉजवर होतो. मी तुम्हाला पाहिलं होतं. त्या दिवशी तुम्ही दिल्लीला जायच्या अगोदर तुम्ही काव्याच्या हातात दिलेली हार्ड डिस्क मी पाहिली होती. शिवाय तुमचं बोलणंही मी ऐकलं होतं. जावेद आता सर्व नाविलाजाने सांगत होता. पुढे? तुषार शांतपणे ऐकून घेत होता. त्याच दिवशी रात्री मी साक्षीला फोन केला आणि तुमच्याविषयी सर्व सांगितलं. मी काव्या मॅमची सर्व माहिती काढली. त्यात मला त्यांच्या घराचा ॲड्रेस माहीत झाला होता आणि मग हार्ड डिस्क मिळवणं हा साक्षीचा हेतू होता. शिवाय तिला काव्याकडून तिचा बदला पण घ्यायचा होता. तिच्यामुळे साक्षीचा अपमान झाला होता एन जी एमध्ये. जावेद सगळं सांगत होता. हार्ड डिस्क मिळवण्यामागे काय उद्देश होता? तुषारने मुद्द्याला हात घातला आणि जावेद बोलता बोलता थांबला. त्याने साक्षीकडे पाहत एक आवंढा गेला आणि बोलायला सुरुवात केली. सर, तुमच्या अपोजिट साईडने नेहमीच डीलमध्ये उभा राहणारा अरमान ग्रुप ऑफ इंडस्ट्रीचा मालक पंकज गिरी, तोही तुमच्यासारखाच टॉप फाईव्ह कंपनीमध्ये एक आहे. पण त्याला तुमच्याविषयी खूप राग आहे. तुमच्या कंपनीच्या पुढे त्याला स्वतःची कंपनी घेऊन जायचं त्याचं स्वप्न आहे आणि म्हणूनच त्याने साक्षीला तुमच्या कंपनीमध्ये कामासाठी पाठवलं होतं. त्या बदल्यात साक्षीला मोठी रक्कम त्यांच्याकडून मिळायची. पण त्या दिवशी साक्षीच्या जागेवर काव्याला निवडण्यात आलं आणि मग आमची इन्कम बंद झाली. तुमच्या छोट्या मोठ्या डिटेल्स अरमान कंपनीपर्यंत आम्हाला पोहोचवणं अवघड झालं होतं. तुम्ही दिल्ली प्रोजेक्टला खूप मोठ्या प्रोजेक्टवरसाठी जाताय ही गोष्ट पंकजला बाहेरून माहीत झाली. त्याला तुमच्या हार्ड डिस्क मिळवून तुमचा फ्युचर प्लॅन माहीत करून घ्यायचा होता आणि त्यावर त्याच्या कंपनीचं मार्केटिंग अवलंबून होतं. त्यात साक्षीला दहा लाख रुपये मिळणार होते, पण साक्षीला एकटीला हे काम करता येणार नव्हतं. ती आणि मी आम्ही दोघे मिळून काम करत होतो. साक्षी तिच्या वाटेतील पाच लाख मला देणार होती. तुम्ही दिल्लीहून येईपर्यंत तुमचे सर्व डॉक्युमेंट्स आणि डिटेल्स मला अरमानपर्यंत पोहोचवायचे होते. पण काव्याने ती हार्ड डिस्क आम्हाला दिलीच नाही. मी तिला तुमच्याविषयी खूप भडकावलं. तुमच्याविषयी तिच्या मनात खूप काही भरून दिलं. पण शेवटी तिने आमच्या हाताला काहीच लागू दिलं नाही. जावेद बोलताना मध्येच रागात साक्षी बोलली. साक्षीला काव्याचा खूप राग आला होता. तिच्या वागण्यामुळे साक्षीची पोस्ट आणि आताच्या हातची रक्कम पण निघून गेली होती. त्यात वरून जेलमध्ये कैद करून दुरावस्था झाली होती तिची.
तुषारच्या मागे उभं राहून ऐकणारा रवी तर हे सर्व षडयंत्र ऐकून हैराण झाला होता. यात काव्याच्या जीवाला किती धोका होता, तिने तुषारसाठी किती मोठं संकट अंगावर ओढून घेतलं होतं याची जाणीव तुषारलाही झाली होती. तुषारला साक्षीचा आणि जावेदचा खूप राग आला होता. कितीही झालं तरी प्रश्न काव्याचा होता. किती प्रेम करत होता तो काव्यावर. त्याला आता वाईट वाटत होतं, आपण उगीच काव्यावर जिम्मेदारी दिली. ती तिच्या साध्या गोष्टीवर पण खुश होती. तिला काही झालं असतं तर आपणच जिम्मेदार आहोत याला. नाही नाही, ते विचार त्याच्या मनात येत होते. खूप वेळ तो मनात विचार करत होता. तुला पैसेच पाहिजे होते तर मला सरळ सरळ मागायचे, मी दिले असते. पाहिजे तेवढा पगार तुला दिला असता. पण तू तुझ्या पोस्टचा गैरवापर केलास, ते पण त्या पंकजसाठी. आणि त्या निर्दोष मुलीविषयी कटकारस्थान करताना तुला लाज वाटत नाही का? तुषार एक रागीट कटाक्ष टाकत साक्षीकडे बोलला. तुझ्यासारख्या लोकांना हीच शिक्षा मिळायला हवी आणि तू. तुषारने आता जावेदवर नजर टाकली. वाईट मार्गाच्या पैशाचं फळ हे नेहमी वाईटच मिळत असतं. या दोघांना आणखी दोन दिवस इथेच सडू द्या, तुषारने परबसाहेबांना सांगितले. आणि अजून एक, काव्या नीट आहे म्हणून तुम्हाला सोडतोय. आता पुढे जर काव्याच्या बाबतीत मला असं काही आढळलं तर पुढच्या वेळेस गाठ माझ्याशी आहे. तुषारने दोघांनाही चांगला चोप दिला. जावेद मात्र तात्पुरता नमला होता, पण साक्षीचा माज अजून उतरला नव्हता. ती तशीच रागात तुषारकडे पाहत होती. Don't worry mister Desai, मी यांना इथून नीट करूनच पाठवतो, परब साहेबांनी तुषारला आश्वासन दिलं. तुषारचा त्यांच्यावर चांगलाच विश्वास होता. त्यांच्या बोलण्याने त्याने थोडंसं रिलॅक्स फील केलं. रात्री घरी यायला तुषारला दहा वाजले होते. तुषार आणि रवी दोघांनी सोबतच डिनर केलं. घरातील एक नोकर फक्त त्यांची वाट पाहत जागा होता आणि त्यानेच त्या दोघांना जेवायला दिलं. जेवण करून रवी आणि तुषार आपापल्या खोलीत झोपायला गेले. तुषारने त्याच्या रूममध्ये पाहिलं, पण आज त्याच्या रूममध्ये त्याला काव्या दिसली नाही. तर मग मैत्रिणींनो, कसा वाटतोय भाग? आवडतोय ना? भाग आवडला असेल तर लाईक करा आणि एक छोटीशी कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मला पुढचा भाग लिहायला प्रोत्साहन मिळेल. Thank you for watching at the rate manmaze YouTube channel. भेटूया पुढच्या भागामध्ये प्रीतजडलीहृदयी भाग छत्तीस सोबत.